माजी नगरसेविका कांचनताई चिंदरकर यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहात साजरा झाला. कांचन चिंदरकर हे दोन हजार बारापासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. नागरिकांच्या समस्या सोडवण्याला सर्वतोपरी प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा प्राधान्यानं मिळाव्या ह्या आमचा दृष्टिकोन असतो आणि त्या दृष्टिकोनातूनच प्रभागामध्ये विविध कामं प्रभावीपणे केल्याचं कांचनताई चिंदरकर यांनी आज Thane Vartamanशी बोलताना सांगितलं.
नागरिकांचा उत्साह असतो की ते नेहमीच आमच्या पाठीशी उभे असतात आणि नेहमी आम्हाला कृपा आशीर्वाद देत असतात. तर त्याच्यामुळे आपण त्यांच्यासाठी म्हणून ज्येष्ठ नागरिकांसाठी आज आपण छत्री वाटपचा कार्यक्रम आप आज आयोजित केला आहे. तर त्याच्यासाठी पण त्यांचा खूप प्रतिसाद आहे आणि चांगल्या प्रकारे आज तो आम्ही साजरा करणार आहोत.
प्रभागातील नागरिक हे कायम आपल्या पाठीशी आहेत, त्यांचा आशीर्वाद कायम मिळतो आणि हीच आमची संपत्ती असल्याचं देखील कांचन चिंदरकर सांगतात. आज वाढदिवसानिमित्त नागरिकांसाठी छत्री वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं, त्याचप्रमाणे इतरही समाज उपयोगी कार्यक्रम करण्यात आल्याचं श्री विजय चिंदरकर आणि कांचन चिंदरकर यांनी सांगितलं.
आपण नगरसेवक जेव्हा आम्ही दोन हजार बारापासून झालो तेव्हापासून आपण हाच एक डोक्यात विचार घेतो की आपण जे प्रभागातील नागरिक आहेत तर त्यांच्या ज्या मागण्या असतात किंवा त्यांच्या ज्या मूलभूत गर गरजा असतात त्या आम्ही प्रय प्रयत्न करत असतो की त्या जेवढ्या जमतील तेवढ्या आपण पूर्ण करण्याचा. आणि ते आपल्याला त्याचं जे आपण म्हणतो की रिटर्न्स असतं तर ते आम्हाला नेहमी मताधिक्य त्यांचं जे असतं ते नेहमी चांगल्या प्रकारे आम्हाला देतात ते. आणि म्हणून आपण आता गेले सलग तीन वेळा आपण इथे निवडून येतोय. असाच कृपा आशीर्वाद आपल्या प्रभागातल्या लोकांनी आमच्यावर ठेवावा.
नऊ सप्टेंबरला मॅडमचा वाढदिवस आहे. विविध कार्यक्रम या वाढदिवसानिमित्त प्रभागामध्ये ठेवलेले आहेत आणि मॅडमला ज्या पद्धतीने आता इतर सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा येतात त्या पद्धतीने आज संपूर्ण मॅडमचं कार्य चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि मॅडमला संपूर्ण चिंदरकर परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.